मित्रांनो बघा, इथे समोर बघू शकतात तुम्ही, अ, पक्ष आलाय मित्रांनो, सक्षम संतोष पाटील यांचा घरचा साज बघू शकतात मित्रांनो. नवीन खरेदी आहे दादांची आणि एक आता तुम्हाला शर्यत देखील बघायला भेटेल. बघू शकतात तुम्ही समोर नंदी, हे बघा मित्रांनो. बघा इथे समोर बघू शकतात तुम्ही, अ, नंदी आहे, अ, याचं नाव शिंगम आहे. बघू शकतात तुम्ही हरिग्रामच्या अड्ड्यावरती हजेरी लाभले बघू शकतात. आणि इथे दादा साहेब बसल्यात. दादा कुठून आले तुम्ही?
वाजे वीर फार्म हाऊस वाजे पनवेल.
मित्रांनो बघा, अ, मित्रांनो बघा वीर फार्मास वाजे पनवेल यांचा अ, घरचा साज म्हणजे मित्रांनो आलेला आहे. बघू शकतात, याचं नाव आहे सिंगम आणि इथे दादासाहेब भेटल्यात बघू शकतात तुम्ही, अ, निवांतपणे बसल्यात. दादा नमस्कार. आज अ, नंदी घेऊन आल्यात, अ, सिंगमच घेऊन आल्यात का?
हा एक दुसरा एक त्याला पायरा आहे, तो आला नाही.
ओके, अ, कसं काय आहे नियोजन, जमले का गाडी?
नाही, इथेच जमवतो.
ओके मित्रांनो, शर्यत ज- जमून आहे, ते बघायला भेटेल. समोर बघू शकतात तुम्ही, अ, बकासूरचा अ, हमशकल. अ, मित्रांनो याचं नाव आहे बकासूर, छोटा बकासूर. अ, मित्रांनो मुलशीचा बकासूर आहे. तसंच अ, येथे पनवेल रायगडमध्ये पण एक बकासूर नावाचा बैल आहे आणि बघू शकतात अ, हुबेहूब तसाच अ, चेहरा वगैरे आहे, बघू शकतात तुम्ही. आणि त्यांच्या सोबत आलेले दादासाहेब. दादा, आप- आपला बकासूर कुठल्या गावातला आहे? मित्रांनो बघा नेरे पनवेलवरून बकासूर आलाय. अ, कोणाच्या नावाने बोलायचं बकासूरा? ओके बघा मित्रांनो, हा नेरे पनवेलवरून बकासूर आलाय आणि हा त्यांचाच अ, नंदी आहे बघू शकतात. याचं नाव काय दादा? मित्रांनो बघा सोन्या आलाय. अ, याचा अ, सोन्या कुठला आहे आपला? मित्रांनो बघा वलवलीकरांचा सोन्या आलाय आणि ही गाडी कोणाच्या नावाने पळत आहे?
प्रमोद पांडुरंग म्हात्रे यांच्या नावाने सोन्या बोलतो.
ओके मित्रांनो बघा, अ, सोन्या आहे आणि बकासूर आहे. अ, कुठेतरी एक अंदाज बोलतोय मित्रांनो का अ, पेहऱ्यामध्ये पण असू शकते सोन्या बकासूरच्या. तर तुम्हाला बघायला भेटेल दोघांची शर्यत, नक्कीच बघा तुम्ही. अ, मैदानासाठी आणि शर्तीसाठी खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. हे बघा बघा, अ, बघू शकता समोर नंदी आहे. अ, उंच बांधाचा बैल बघू शकतात तुम्ही नंदी. आता थोडीफार इन्फॉर्मेशन आता विचारू आपण. येथे दादा बसला. दादा नमस्कार, कुठने आले दादा तुम्ही? कुठने आले दादा तुम्ही? धाकटी जुई. अ, याचं नाव काय आपल्या नंदीचा? अ, मित्रांनो बघा याचं नाव गरुडा आणि त्याचं काय ब्लॅकवाल्याचा रोमन. मित्रांनो बघा जुईवरून अ, दोन नंदी आल्यात बघू शकतात तुम्ही. आताच एक अ, आपल्याला माहिती भेटले. दादा घरचं साज आहेत का आणि कोणाच्या नावाने भरते गाडी? ओके, आणि दादा सहित माहिती दिले.
मित्रांनो बघा समोर बघू शकतात केवाले गावचा मित्रांनो शिव शिव आहे, बघू शकतात तुम्ही समोर शिवला बघा खोदीत आहे बघा पायामध्ये, ॲग्रेसिव्ह झालं एकदम आणि पल पण एकदम चप्पल आहे आणि मित्रांनो चांगला स्पीड लावतोय. हे बघा इथे दादाच आहेत, केवलचा दादा आहे, त्यांचा इथेशी पायरा देखील आलाय बघू शकतात. याचं नाव काय दादा? मित्रांनो बघा पठाण देखील आलाय, पठाण आणि शिव आहे, एकत्र गाडी पलेल बघू शकतात तुम्ही. आणि इथे दादाच आहेत बैल मालक. मित्रांनो बघा समोर बघू शकतात एका मापाचे दोन बैल आहेत बघू शकतात तुम्ही, same height same body language बघू शकतात. थोडीफार इन्फॉर्मेशन आता जाणून घेऊ आपण. आपल्या नंदीचं नाव काय?
याचा गाणे
मित्रांनो बघा याचं नाव गण्या आहे आणि त्याचं दादा मित्रांनो बघा त्याचं नाव पक्ष आहे.
पक्षा.
कोणाच्या नावाने पळते गाडी?
कियान आशिष मस्कर, आकुर्ली.
ओके, कसं काय नियोजन आहे आजचा?
हा घरची गाडी.
घरची गाडी. मित्रांनो बघा आकोर्लीवरून दादा लोक आल्यात आणि काका सुद्धा बसल्यात बघा इथे निवांतपणे बघू शकतात तुम्ही. दादा मैदानासाठी खूप सारे शुभेच्छा तुम्हाला आपल्या चॅनल करून. मित्रांनो बघा इथे दोन बघू शकतात शर्यत प्रेमी आणि छोटे गाडा मालक आहेत. आता थोडीफार इन्फॉर्मेशन भेटेल. तुमचे नाव काय दोघांचे आणि आपल्या नंदीचं नाव काय? मित्रांनो बघा याचं नाव गजा आहे, त्याचं नाव काय दादा? राजा आलाय. कुठचं आहेत आपलं नंदी? बघा मोरब्यावरून नंदी आलाय बघू शकतात तुम्ही. कोणाच्या नावाने पळते गाडी? ओके, आणि कुठल्या साईडची पळते गाडी? डावी. शर्ती किती झाल्या सीझनला?
चौदा पंधरा आले आता, आत्ताच आणले.
ओके मित्रांनो बघा चौदा पंधरा शर्ती झाल्यात. गुलाल किती घेतला आपल्या नंदीने? सगळे गुलाल. मित्रांनो बघा गुलालामध्ये दोन्ही पण नंदी आहेत बघू शकतात. मैदानासाठी खूप सारे शुभेच्छा. आणि मित्रांनो बघा इथे बघू शकतात आपले उदय दादा पालकर आलेत बघू शकता केवाल्यावरून. दादा बैला वगैरे आणलेत का आपले? नाही का आज? का नाही आणले? ओके मित्रांनो घाटावरती आहेत, त्यांचं रायबान आणि रायबान त्यांचं चांगला पलतंय. आता ते शर्ती बघायला आपल्याला अड्ड्यामध्ये भेट झाली त्यांची आणि बघू शकतात तुम्ही. आता चला इकडे बघा दादा साहेब कुठून आले दादा तुम्ही? पालीवरून. बैला कुठली कुठली आणल्यात?
बघा मित्रांनो, पालीवरून दादासं भेटल्यात. चला आता आपण नाव काय तुमच्या?
आई मालक आहेत आमची, एक आहेत.
ओके मित्रांनो, याचं नाव बनशा आहे आणि त्याचं नाव बाब्या. मित्रांनो बघ, बघू शकता दोन्ही पण बैला खिल्लार जातीची नंदी आहेत, बघू शकतात तुम्ही. आता इथेशी हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये आल्यात आणि इथे मामा पण भेटल्यात. मामा तुम्ही कुठून आला?
चिंचपाडा.
मित्रांनो बघा चिंचपाड्यावरून मामा आल्यात. बैला कुठली कुठली आणल्यात तुम्ही?
मी आता आमच्या इथे राणा आणलेला आहे आणि एक शंभू आणलेला आहे.
ओके
हा राणा आहे आणि तो शंभू आहे.
मित्रांनो बघा इथे बारीकली पोरं पण आल्या त्यांच्यासोबत, बघू शकतात.
हा, हे बघा, ही गँग आमची आहे.
आणि मित्रांनो दोन नंदी आहेत, शंभू आणि का राणा आलाय.
राणा आणि दोन घरी आहेत.
आणि मित्रांनो दोन नंदी घरी आहेत.
लक्षा शादा पाटील लक्षा आणि आजचा सुंदर
कुठली कुठली घरी आहेत आपले?
लक्षा, शादापाटाचा लक्षा, पुन्हा शादा पाटील आणि सुंदर आतिश पाटील यांचा सुंदर.
ओके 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 मित्रांनो बघा दोन्ही पण टॉपचे नंदी आहेत.
दोन बैल घरी आहेत.
इकडे घेऊन आलाय कारण की छोटा मैदान आहे त्याच्यामुळं.
हा, ओपन नाही ना म्हणून.
हा हे बघा खूप सारी बैला. मित्रांनो बघा राणा आलाय, बघू शकता तुम्ही. राणा आहे हरिग्रामकरांचा. आणि तिकडे सर सरपंच आहे, भुंगा आहे, तीन नंदी आहेत मित्रांनो, बघू शकता तुम्ही बघा. आणि इकडे मित्रांनो बघा परग्यावरून नंदी आल्यात महादेवाचे, बघू शकतात. काय नाव आहे त्याचे? मित्रांनो बघा सर्जा आणि रुद्र आले, बघू शकतात तुम्ही. हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये बघू शकतात, हजेरी लाभले, बघू शकतात तुम्ही. आणि ते बघा तुम्ही बघा. याचं नाव काय दादा? काय नाव आहे याचं? मित्रांनो बघा माऊली आलाय, बघू शकतात तुम्ही. हे बघा दादा साहेब त्यांचंच नंदी आहे. तुम्ही कुठून आले दादा? तुम्ही वाजावरून आले, बघू शकतात तुम्ही. याचं नाव काय आहे? फैजल. मित्रांनो बघा याचं नाव आहे फैजल. दोन नंदी आणल्यात याही. दादा कोणाची नावाने बोलतोय गाडी?
माझे
काय नाव तुमचं?
मनीष उमेश चौधरी.
ओके. कसं काय नियोजन आहे आजचा? झाली का, जमले का गाडी?
नाही जमले अजून, जमवतो.
जमले मित्रांनो, जमून शर्ती आहे त्याच्यामुळे वेळ लागतंय. बघू शकतात गाडा मालक त्यांच्यात नंदी आहेत दोन. दादा तुम्हाला शर्तीसाठी शुभेच्छा आपल्या चॅनलकडून. आपल्याला दादा दाखव, वरती कर, वरती डाऊन.
बघा मित्रांनो, बघू शकतात तुम्ही, इकडे आहे आपला जागवार हरिग्राम गावचा, हरिग्राम गावचा मित्रांनो नामवंत नंदी. आताच मित्रांनो अं, एकविरा केसरीमध्ये पण गट पास झालेला नंदी होता, झाला आहे. आणि बघू शकतात बघा मित्रांनो, अड्ड्यामध्ये भेटलेत आपल्याला सौरभ भोपी, अल्पेश भोपी, दोन्ही पण मित्रांनो जागवार बैलाचे कट्टर समर्थक आहेत आणि नियोजन वगैरे करतात. पूर्ण जिम्मेदारी त्यांच्याकडे असते. अथर्व असतं, सौरभ असते, अल्पेश असते. आ- मित्रांनो भरपूर मोठी टीम आहे त्यांची. हा सुजल सुजल अं, देखील असतो. हे बघा जागवार आणि तशी नंदी आहे, बघू शकताय तुम्ही. पायरा देखील असू शकते. बघा मित्रांनो, आलेले सर्व नंदी दाखवतो, छोटे असो या मोठे असो, तुम्हाला बघायला भेटेल आपले चॅनल. यो मित्रांनो, राज व्हाईस यांचा मथुर बघा, बघू शकतात तुम्ही. बघा मित्रांनो, बघा बघू शकतात तुम्ही, अं, हरिग्रामच्या अड्ड्यावरती पोपटरावांची हजेरी लावली बघू शकता. आदई पनवेलवरून पोपटराव आले. अं, मागील मित्रांनो ब्लॉग मध्ये पण बघितलं असेल या नंदीला आपण ववले पनवेल येथे पण शूट केला होता आणि शर्यत पण तुम्हाला मित्रांनो बघायला भेटेल, नक्कीच बघा जाऊन. बघा अं, तीन हजार नंबर आहे बॉडीवरती आणि याचं नाव मित्रांनो बटर आहे. अं, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, जसे आता धावले आणि आताच मित्रांनो नंदी आलाय. बघा मित्रांनो, पोपटराव बैलाचे मालक बघू शकता. दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
जस्ट आले ना?
आत्ताच आलो.
अं, कसं आहे, कसं काय येऊन वाटलं इथे अड्ड्यावरती?
आता मी माझी तिसरी फेरी ही. आता बऱ्याच दिवसातले आलो इथे. इथं मस्त अड्डा अड्डा व्यवस्थित आहे.
ओके
बघू आता शरद जमल्यावर.
दादा, आज अं, एक चॅलेंज पण असेल, कारण की जमून शर्यत अं, कुठेतरी गाड्या बघून पण अं,
गाड्या भरपूर आल्यात पण आज.
दादा गाड्या बघून पण अं, शर्यत करतात, छोटे छोटे गाड्या.
या मग नंतर घ्यायला.
मित्रांनो बघा इथे समोर बघू शकता नंदी आहे.
आंबिवलीचा बावऱ्या.
मित्रांनो आंबिवलीकरांचा बावरे आले आणि याचं नाव काय?
त्याचं नाव नाही माहिती.
दोन्ही पण मित्रांनो बावरे नावाचं नंदी आहेत, बघू शकतात. अं, आंबिवलीकरांचा आहे आणि एक अं, आपल्याला कामोटकरांचा बावरे आहे. आणि इकडे बघा अं, दादा साहेब बघू शकता तुम्ही, आंबिवलीवरून आले बघा. अं, एकच नंदी आणला का तुम्ही?
हा, एकच आहे.
कोण कोण आले सोबत?
आहेत.
बावरे नंदी आहे तुमचा, कोणाच्या नावाने पळत आहे?
साई संदीप गाताडे.
ओके. काय किती शर्ती आल्या सीझन?
किती ब तीसच झाल्या.
मित्रांनो बघा, तीस शर्ती आल्या सीझनला.
तीन हरल्या
मित्रांनो तीनच पराभव झाले, बघू शकता तुम्ही.
त्यावर आमची
आणि मित्रांनो नंदीची काय चुकी नाही, मालकाची चुकी.
मालकाची.
कधी कधी मित्रांनो काय होतं, नियोजन वगैरे चुकलं ना तर कधी कधी पराभव देखील पत्करावा लागतो. पण या शर्यत क्षेत्रामध्ये मित्रांनो अशा गोष्टी घडतच असतात. हे बघा दादाच होतं आणि थोडीफार इन्फॉर्मेशन दिली आहे. दादा तुम्हाला मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.
खूप सारे बैल आहेत, बघू शकतात तुम्ही आलेले. खाली बघा खूप सारे बैल आहेत. आता थोड आपण माहिती देखील आता विचारायला जाणार आहे आणि इन्फॉर्मेशन पण भेटेल तुम्हाला कुठले कुठले गावातून नंदी आलेत. चला आता तुम्हाला खाली भेटतो. मित्रांनो बघा समोर बघू शकतात. मित्रांनो बघा इथेशी दादा आहेत, बघू शकतात. दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा आम्हाला
नमस्कार, माझं नाव वीरा शरद पाटील.
आणि तुमच्या नंदींचं नाव काय?
सोन्या. आम्ही पोंजेवरून आलो.
सोन. मित्रांनो बघा सोने आलाय पोंजावरून. तुमचा नंदी.
देऊ पण नका, काय बोललो, देऊ पण नका, पण मला तुम्ही रिझनेबल तरी सांगा.
मित्रांनो बघा इथे बघू शकतात दादा आहेत आणि दादा सोबत एक नंदी आहे. दादा तुमचं प्रथम तर आम्हाला नाव सांगा,
विक्रांत बबन चव्हाण, करंजाडे,
कुठने आले तुम्ही? मित्रांनो बघा करंजावरून दादा आलाय. दादा तुमच्या नंदीचं नाव काय?
सरजा,
सर्जा. सर्जा कोणाच्या नावाने बोलत आहे?
जितू स्वराज शिसवे, लावणे तेजस दस, वाडा ग्रुप करंजाडे, पनवेल.
ओके. दादा आता आपण कोणते कोणते नंदी घेऊन आले तिथे?
सर शंभू आणलाय आणि लक्की आणलाय.
मित्रांनो बघा लक्की आणि शंभू आणला. तो दिसते ना समोर उभा आहे, त्याचं नाव शंभू आहे आणि याचं नाव लक्की आहे. दादा किती सीझनला झाल्या शर्ती?
या तीन झाल्या या सीझनच्या
तीन झाल्यात. तीन पैकी किती गाड्या जिंकल्या?
तीन लागलेल्या आहेत गाड्या.
मित्रांनो बघा तीन शर्ती झाल्या सीझनला, तिन्ही पण गुलाल घेतल्यात. दादा तुमचा नंदी आहे तो कुठल्या खांदी पळत आहे?
डावीतून आतून,
डावीतून. आणि तो वाला नंदी
उजवीतून आतून
कसा पळले?
चांगल्यापैकी आहे.
आणि तुमच्यासोबत कोण कोण आले आज?
आलाय आमचा ग्रुप आहे अख्खा.
हे बघा मित्रांनो पूर्ण ग्रुप आले, बघू शकता तुम्ही. दादा असं थांबले इथे. दादा झालं का नियोजन?
नाही, नियोजन चालू आहे.
ओके. मित्रांनो बघू शकता नियोजन चालू आहे त्यांचा आणि पूर्ण टीम आले त्यांची. दादा तुम्हाला मैदानासाठी आणि शर्तीसाठी खूप सारे शुभेच्छा.
चला मित्रांनो, आता इथे बघू शकतात बघा, इकडे मामा बसलात बघा. मामा तुम्ही कुठून आला? मित्रांनो बघा, बेलवली पनवेलवरून मामा आल्यात. सोबत को बायला कुठली आहेत? बायला कुठली आणल्यात तुम्ही आज? मित्रांनो बघा समोर नंदी आहे, बघू शकतात तुम्ही. हे बघा मित्रांनो बघा हा नंदी आहे, बघू शकतात तुम्ही. कुठल्या गावचा आहे बोललो तुम्ही? बेलवली. मित्रांनो बेलवली पनवेलवरून नंदी आलाय. काय नाव याचा? मित्रांनो याचं नाव बघा भैरव आहे, महादेवाचं नाव आहे, बघू शकतात नंदीचा. आणि हा पण तुमचाच आहे का? नाही, समोर दादा आहेत बघू शकतात आणि त्यांच्या समोर एक नंदी आहे. दादा तुझं नाव काय आहे?
मयुरेश पाटील.
मयुरेश पाटील दादा आहेत बघा. आणि तुमच्या बैलाचं नाव आम्हाला सांगा.
भैरव.
भैरव. भैरव हा कोणाच्या नावाने पळत आहे?
युग साई मयूर पाटील, बेलवली, पनवेल.
ओके. किती लढती झाल्यात आणि किती गुलाल झाल्यात?
आत्तापर्यंत सत्तावीस गुलाल.
काय नाव आहे दादा?
सुद्धा बैल आहे वरण एक्सप्रेस बुलेट म्हणून बैलाची ओळख आहे.
दादा तुम्ही एवढे लांब आलाय आज, कसं काय नियोजन आहे?
तेव्हा गाडी जमलेली होती बॅनरवरच, त्याच्यावर आलेलो आहे.
ओके. कुठल्या खांदी पळत आहे?
दोन्ही दोन्ही साईड आतून बोलतो.
दोन्ही साईड आतून
किती लढती आल्यात?
हा,
लढती किती आल्यात?
वीस एकवीस झाले ते.
वीस एकवीस झालेले आहेत.
किती गुलाल?
अठरा गुलाल झाले.
अठरा गुलाल झालेले आहेत.
ओके. आज अठरा अठरा गुलाल घेतल्यात. तर कुठे कुठे अठरा गुलाल घेतले आणि कुठल्या अड्ड्यावरती घेतले आणि टॉपची शर्यत सांगा आम्हाला.
आता टॉपची शर्यत आता इथं ओल्यालाच झाली. आता गेल्या मैदानात शुक्रवारच्या इथं
को कोण होता विरोधक?
अं, किरवलीचा सोन्या एक होता आणि आपल्याला पैरा चिरनेरचा शिवा होता.
ओके.
चिन्हाचा शिवा होता.
कशी गाडी पळाली?
गाडी चांगली पळाली.
तर आज हरिग्रामचं मैदान आहे, तुम्ही निवडलेलं आहे, कसं येऊन वाटलं तुम्हाला या मैदानाला?
आमचा इथं पण गुलाल झालेला आहे मागच्या फेरीला आणि गेल्या वर्षी आमचं म्हणजे दोन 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 शर्ती हरिग्राम पाटीला झालेल्या आहेत घरची गाडीला.
ओके, शुभेच्छा मैदानासाठी तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो बघा बघू शकतात नंदी आहे समोर हरिग्रामच्या मैदानावरती. बघा आपल्या कॅमेऱ्याकडे पण नजर आहे, बघू शकतात त्याची.
चिम्याल.
मित्रांनो आदईकरांचा चिमी आलाय, बघू शकतात तुम्ही. इथे बघा मामा भेटलात आणि त्याहीच माहिती दिली. मामा तुमचाच आहे का?
आमचं
आज एकच बैल आणले का दोन आहेत?
एकच आहे.
एकच आणलं. आज शर्यत जमले का आपली?
नाही जमलं नाही आता जमेल.
ओके. कुठल्या खांदी पळत आहे?
डावे कान.
डाव्या खांदी. कसा स्पीड लावतोय?
चांगलं लावतो ना आमच्या मनाच्या गेल्या.
अं, मामा सांगताय आपल्याला आदई पनवेलवरून नंदी एक मने म्हणून त्याच्या गळ्यामध्ये पळतोय हा चिम्या आणि चांगला स्पीड लावतो ना मामा?
हो, चांगल्या सात शर्ती केल्या मान्यवर.
साती शर्तीमध्ये गुलाल घेतले का?
आणि दुसऱ्या बैलांशी तीन केले.
ओके. आज काय वाटतं तुम्हाला, इथे जमल का तुमची गाडी?
जमल ना, जमल. जमली तर गुलाल भेटायलाच पाहिजे.
ओके, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हे बघा चिम्या आहे आदेकरांचा. मित्रांनो बघा आकुर्ली पनवेलवरून बघा रफ्तार देखील आलाय, बघू शकतात तुम्ही. आणि तिकडे मालक आहेत बघा, तिकडे उभे आहेत मालक. इथे आता थांबवलंय निवांतपणे, बघू शकतात. रफ्तार आलाय आकुर्लीकरांचा. आणि आपला मित्रांनो सुट्टी मेकर शुभम बाई देखील आहे तिकडे, बघू शकता तुम्ही, उभा आहे. ते दादांसोबत बोलतोय, सगळं नियोजन वगैरे बघतात ते सर्व. बघा समोर उभे आहेत. मित्रांनो बघा अं, वास्तव आलाय, माणिक आलाय. आणि हा हा पण तुमचाच का? याचं नाव?
नखरे नखरे ना त्याची घेतो त्याची.
मित्रांनो बघा नखऱ्या देखील आलाय. कुठला नखऱ्या आहे? मित्रांनो बघा अं, कामोठे पनवेलवरून बघा बादल देखील आलाय, बघू शकतात. गटपास झालेला आहे. आणि इथे बघ मित्रांनो बघू शकता समोर अं, दादासाहेब बसल्यात बघा. बघा आलेली सर्व अं, शर्यत शौकीन, अं, शर्यत प्रेमी आणि गाडा मालक आहेत, बघू शकतात तुम्ही. दादा आज मोठा नंदीला इथे आणलाय, कसं काय नियोजन आहे?
काय आपली गाडी जमलेली आहे.
ओके.
शुक्रवारांची गाडी जमले. इकडं भारत आहे आणि इकडं बादल आहे. दोन्ही बैला सांगून गाडी जमलेली आहे.
बघा मित्रांनो अं, शर्यत वगैरे जमलेली आहे आणि शर्यत अं, मित्रांनो तुम्हाला मैत्रीपूर्वक बघायला भेटणार आहे, बघू शकतात. एक नामवंत नंदी आहे मित्रांनो. बादल बोलला तर अं, अनेक मैदाने गाजवले आहेत. आपण अं, नेहमीच बघतो बॅनर दादाच्या स्टेटसवरती संजू ड्रायव्हर याच्या. अं, आत्ताच मित्रांनो एक मैदान झाला एकवीर केसरी आणि त्याच्यामध्ये पण गटपास झालेला नंदी आहे. दादा शुभेच्छा आहेत मैदानासाठी तुम्हाला आणि शर्तीसाठी. नंदी बघू शकतात, निघाल्यात बघू शकतात तुम्ही. आता चालल्यात नंदी. हे बघा अकोर्लीकरांचा पण चाललंय, बघू शकतात. पाच हे बघा बाई. मित्रांनो बघा समोर बघू शकतात तुम्ही, आपल्या आंबिवली पनवेलवरून पण नंदी आल्यात, बघू शकतात तुम्ही. दादा आहेत बघा. अं, आणि आपले नितीन दादा भोपे देखील आलेले आहेत, बघू शकतात. शिवराज बैलाचे मालक बघा इथे थांबलेत आपल्या हरिग्रामच्या अड्ड्यावरती आणि बैला पण काढलेत. आणि तो एक नंदी आहे, बघू शकता समोर बघा.
मित्रांनो बघा, दादासा भेटला, बघू शकतात तुम्ही. आपण या हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये अं, गोट्या भाई बैलाचे मालक योगेश शेळके दादा आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचा मित्र आहे
कल्पेश कल्पेश शिर्के. कल्पेश दाताडे, कल्पेश दाताडे.
कल्पेश शेळके दादा आले. अं, दादा आज को- कोणाला आणले?
गोट्या व्हायला आपल्या.
गोट्या बाईच आणले का फक्त?
एकच.
अं, दुसरा बैल नाही आणला?
दुसरा नाही, दुसरा पायरा आहे बनवलेला.
पैरा आहे का? अं, जमले का शर्यत आपले गोट्या बाईची?
होईल होईल, आता चालू आहे.
चालू आहे का नियोजन? अं, कसा येऊन वाटला तुम्हाला इथं आता आज?
बरा वाटला, मौसम बरा वाटतं.
मित्रांनो बघा, गोट्या भाई बैलाचे मालक अं, योगेश दादा शेळके दादा आहेत आणि त्यांचा नंदी पण आलाय गोट्या भाई आणि त्याचा पण नियोजन चालू आहे. जरा दादासाहेब बसल्यात रिलॅक्स मध्ये इथे आणि शर्तींचा पण आनंद घेतात. धागा इथे मित्रांनो जवळच आहे, कारण की अं, बसून शर्ती बघतात, कारण की निवांतपणे आणि निकाल पण समजतो.
आणि जो अड्डा पण बघासारखा आहे निवांत.
आणि बघा मित्रांनो, इकडे आपला जॉन भाई आहे, भावाचा मुलगा, तो देखील आलाय. बोलतो की नाना शर्ती बघायला नाही मला, म्हणून मग घेऊन आलं. आणि जास्त करून मित्रांनो आता जरा व्हिडिओ शूट करायला नाही भेटत, कारण की बैला पण अ, फाकाची भीती वाटते आणि आपल्यासोबत जॉ जॉ आणि त्याच्यामुळे भीती वाटते, त्याच्यामुळं खाली गेलोच नाही. आता इथनंच अ, गाड्या शूट करतो आणि तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघा, आता चालल्यात नंदी बघा सुट्टीवरती, बघू शकता तुम्ही बघा. आणि मित्रांनो चालल्यात बघा, हरिग्रामकरांचा जागवार आणि त्याचा पायरा चाललाय बघा, बघू शकता तुम्ही.
मान्या वाडी बोलत
हे बघा शेकडा घेऊन चालल्यात आणि पोरा चालल्यात बघा.
आपला पंधरा दिवसांनी.
चल पुरं पुरं.